Hello मित्रांनो, तुमच्या MarathiDict चॅनलवर स्वागत आहे. मी तुम्हाला MarathiDict चॅनलवर रोज नवीन इंग्रजी शब्द शिकवणार. तर चला, समय नष्ट न करता आजच्या व्हिडिओमध्ये शिकूया इंग्रजी शब्द
Since. सिन्सच्या मराठीत अर्थ पूर्वीच्या विशिष्ट काळापासून आज पावेतो, यापूर्वी, पूर्वी च्या काळापासून, त्यानंतर, आतापर्यंत, ज्या अर्थी, मुळे किंवा कारण होत आहे. सिन्सला आपण वाक्यात प्रयोग करून बघूया. पहिला वाक्य आहे, People have lived in this valley since ancient times. दुसरा वाक्य आहे, We have been friends since our school days. तिसरा वाक्य आहे, It's been ages since we met. चौथा वाक्य आहे, The rain has been continuous since this morning.
Friends, व्हिडिओला लाईक, शेअर आणि कमेंट करायला विसरू नका आणि चॅनलला सबस्क्राईब करा. Thank you.